माऊलींनो शुभ सकाळ. ओम तत्सत या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत.
तर माऊलींनो, आज आपण पाहणार आहोत श्री रामविजय कथासार या ग्रंथातील अध्याय 6वा. अध्याय 6वा आहे श्रीरामांना वसिष्ठाकडून उपदेश. श्री गणेशाय नमा. विश्वामित्र श्रीरामांना म्हणाले, दशरथ नंदन, माझ्या यज्ञ कार्यात असुरांकडून वारंवार विघ्ने आणली जातात. तुम्ही यज्ञभोक्ते नारायण आहात. तुमच्याशिवाय माझ्या यज्ञाचे कोण रक्षण करणार? म्हणून मी तुम्हाला न्यायला आलो आहे. तेव्हा ते म्हणाले, ऋषीवर्य, आपण मला यज्ञ रक्षणासाठी अर्थात त्रास देणाऱ्या असुरांच्या बंदोबस्तासाठीच नेत आहात हे खरे, पण मला हा देह क्षणभंगूर वाटतो. आत्मज्ञानाशिवाय हा जन्म फुकट आहे. आत्मज्ञान नसेल तर जीव संसाराच्या दाहाने होरपळून निघतो. गुरुकृपेशिवाय आत्मज्ञान होत नाही आणि गुरुकृपा होण्यासाठी गुरुसेवा अगत्याची आहे. कारण गुरुसेवेत तत्पर असणाऱ्यांच्या सन्मुख आत्मज्ञान निरंतर हात जोडून उभे असते. त्यांचे कष्ट व संसार दुःख विलयास जाते. तो सुखी होतो. तुम्ही तुमच्या कार्यासाठी मला नेत आहात, तुमची सेवा करायची संधी देत आहात, ही तुमची माझ्यावरील मोठी कृपाच आहे असे मी मानतो. ही सेवा संधी मी कशी सोडणार? म्हणून मी तुमच्याबरोबर येत आहे. श्रीरामांचे बोलणे ऐकून दशरथ, विश्वामित्र आणि वसिष्ठांसह त्या राजसभेत उपस्थित असलेल्या सर्व दिव्यजनांना अत्यानंद झाला. ते त्यांच्याकडे कौतुकाने पाहू लागले. विश्वामित्र म्हणाले, रामचंद्र, उत्तम नरजन्म लाभल्यावर मोक्षप्राप्तीसाठी सतत प्रयत्नशील राहणे, गुरूंकडून ज्ञान मिळवून सातत्याने आत्मविषयक चिंतन करणे हाच खरा पुरुषार्थ आहे. तुमची इच्छा मला कळली आहे, म्हणून तुम्ही वसिष्ठांना शरण जा. ते महातपस्वी आणि महाज्ञानी आहेत, तेच तुम्हाला सदुपदेश देतील. मग ते वसिष्ठांना म्हणाले, विभो, रामचंद्र हे लीलावेशधारी नारायण आहेत, अनंत ब्रह्मांडाचे स्वामी आहेत. त्यांना उपदेशाची आवश्यकता नाही. तरीही गुरु परंपरेचे महात्म्य अबाधित ठेवण्यासाठी ते ही लीला करत आहेत हे आपणही जाणता. म्हणून माझी तुम्हाला अशी विनंती आहे की यांना गुरुपदेश देऊन धन्य करा. विश्वामित्रांच्या आज्ञेवरून श्रीरामांनी वसिष्ठांना साष्टांग वंदन केले व म्हणाले, गुरुदेव, मी तुम्हाला सर्व भावे शरण आहे. मला उपदेश देऊन उपकृत करा. तेव्हा त्यांनी त्यांना प्रेमाने हृदयाशी कवटाळले व म्हणाले, श्रीराम, तुम्ही सच्चिदानंद स्वरूप परमात्मा आहात, जगद्वंद्य अवतार पुरुष आहात, निष्कलंक आदिनारायण आहात. मी तुम्हाला काय उपदेश देणार?
देवांनी भक्तांची पूजा करावी. तद्वत गुरुमहिमा प्रकट करण्यासाठी तुम्ही मला शरण आलेले आहात. तुमची विनंती मी अवहेरू शकत नाही. तुमच्या अवतार कार्यातील माझे कर्तव्य मला पार पाडलेच पाहिजे. मग त्यांनी श्रीरामांना आपल्या सन्मुख बसवून संप्रदायाच्या परंपरेनुसार यथाविधी दीक्षा दिली. त्यांना महावाक्याचा उपदेश केला. त्यानंतर तत्वज्ञान समजावून सांगताना ते म्हणाले, श्रीराम, तुम्ही सर्व साक्षी आहात, सर्व व्यापक आहात, इंद्रियांच्या आकलनापलीकडचे आहात. हे जग तुमच्याच मायेचा पसारा आहे. कष्टांमधील अग्नी, वाद्यांमधील ध्वनी त्यांच्याप्रमाणे जगातील तुमचे अस्तित्व सर्वांठाई असूनही अलिप्त आहे. पाण्यावर लाटा निर्माण होतात व पाण्यातच विलीन होतात, त्याप्रमाणे जग निर्माण होते व नाश पावते. लाटांची निर्मिती व नाश यामुळे सागराची यत्किंचितही हानी होत नाही. त्याप्रमाणे संपूर्ण विश्वाला अंतर्बाह्य व्यापून असलेल्या अखंड एकरस एकसंध अशा परमात्मा तत्वाची जगामधील कोणत्याही हालचालींना कसलीच हानी होत नाही. ते आहे तसेच राहते. निर्विकार, निर्विकल्प, प्रशांत. तुम्ही स्वतः ते तत्व आहात याचे ज्ञान नसल्यामुळे जीवाला भूल पडते. त्यातूनच अहंकार निर्माण होऊन द्वैतभावांच्या अंधकारात त्यांची घुसमट होते. जीवाला शिवत्वाचा अर्थात आपल्या मूळ स्वरूपाचा विसर पडणे हीच भ्रांती होय. या भ्रांतीनेच त्याला संसारबंधन प्राप्त होते. जग हे मृगजळासारखे आभासमात्र आहे, तरीही त्याला खरे मानणे हाच मायेचा अचिंत्य प्रभाव आहे. तिचे स्वरूप ब्रह्मादिकांनाही कळत नाही, तिथे इतरांची काय कथा. मी तुम्हाला मायेच्या खेळानी एक गोष्ट सांगतो, ऐका. गाधी हे गौतम ऋषींचे शिष्य. ते विद्वान आणि तपोनिष्ठ होते. त्यांचे तप पाहून भगवान विष्णू प्रसन्न झाले. त्यांनी त्यांना दर्शन देऊन वर मागण्यास सांगितले. ते म्हणाले, भगवंता, तुमच्या मायेने भल्या भल्यांना ठकवले आहे, म्हणूनच तुमची माया कशी आहे ते मला जाणून घ्यायचे आहे. ही माझी इच्छा तुम्ही पूर्ण करा. त्यावर श्रीहरी हसून म्हणाले, अहो, मायेच्या दारुण पाशातून मुक्त होण्यासाठी सगळे ज्ञानी अहोरात्र धडपडत असतात. तिथे तिला पाहण्याचा आग्रह तुम्ही का करत आहात? तिने भल्या भल्यांच्या बुद्धीचा भ्रंश केला आहे. जे दिसते ते क्षणाक्षणाला बदलत असते. ते असत्य हेच मायेचे खरे स्वरूप आहे. ते म्हणाले, देवा, माया मिथ्या असूनही जगाला भुलवते असे तुम्ही म्हणता, म्हणूनच मला मायेचे चरित्र पाहायचे आहे. श्रीहरी म्हणाले, भलता हट्ट करू नका. मायेचे स्वरूप पाहताना तुम्ही तिच्या जाळ्यात पुरते फसाल. तुमचे प्राण कासावीस होतील. तेव्हा काय कराल? ते म्हणाले, देवा, तेव्हा तुम्हीच मला आठवण करून द्या. मी तुमचे नामस्मरण करताच मला येऊन भेटा, म्हणजे मी मुक्त होईल. तेव्हा तथास्तु असे म्हणून श्रीहरी अंतर्ध्यान पावले. गाधी आपल्या पत्नीसह गंगातीरी अरण्यात राहत असत. त्यांना ईश्वरी माया पाहण्याचा ध्यास लागला होता.
एकदा मध्यान्ह समयी ते स्नानसंध्येसाठी गंगेवर आले होते. स्नानासाठी तिच्या प्रवाहात बुडी मारताना त्यांच्या मनात विचार आला, श्रीहरी मला अजूनही माया का दाखवत नाही? तेव्हा श्री विष्णूंनी त्यांच्यावर मायेचे आवरण घातले. त्याबरोबर त्यांच्या स्वर्गातून वेदना येऊन त्यांना मारत आले. यमदूतांनी त्यांना मारहाण करत यमलोकी नेले. त्यांना भयंकर नरक यातना दिल्या. नाना तऱ्हेची दुःखे भोगून ते सुटले. मग कंटज नामक पतित म्हणून जन्मले. हे सर्व अनुभवत असताना ते गंगेच्या प्रवाहातच उभे होते, पण त्यांना त्याचे भान नव्हते. पुढे कंटजांचा विवाह झाला. त्यांना मुलेबाळे झाली. वाटमाऱ्या करून ते पुष्कळ श्रीमंत झाले. कालांतराने गावात आलेल्या महामारीच्या साथीत त्यांचे सर्व कुटुंब दगावले. माता, पिता, पत्नी व मुले यांच्या विरहाने ते अस्वस्थ झाले. गाव सोडून देशोदेशी हिंडू लागले. फिरत फिरत ते केरळ देशात गेले. तेथील राजाचे नुकतेच निधन झाले होते. त्यांना पुत्र संतान नसल्यामुळे प्रधानांनी विचार विमर्श करून हत्तीनींच्या सोंडेत पुष्पमाळ देऊन तिला नगरात फिरवले. ती ज्याच्या गळ्यात पुष्पमाळ घालेल तो राजा होईल अशी दवंडी आधीच पेटवण्यात आली होती. त्यामुळे जागोजागी लोकांची गर्दी जमली होती. योगायोगाने हत्तीनीने कंटजांच्या गळ्यात माळ घातली. लोकांनी नवीन राजा म्हणून त्यांचे उत्स्फूर्त स्वागत केले आणि वाजत गाजत मिरवणूक काढून त्यांना विधिपूर्वक राजसिंहासनावर बसवले. कंटजांना राजऐश्वर्य प्राप्त झाले तरी त्यांचा मूळ स्वभाव बदलला नाही. सत्तेने ते अधिकच उन्मत्त झाले. 6 वर्षे त्यांनी अन्यायाने व अत्याचाराने राज्य केले. अनेक स्त्रिया भोगल्या. त्यांच्या भ्रष्ट आचरणाने लोक संत्रस्त झाले. प्रधानही नाराज झाले. त्यांनी त्यांच्यावर गुप्तपणे पाळत ठेवली. एके दिवशी ते गावाबाहेर फिरायला गेले असताना त्यांना पूर्वीच्या प्रांतातले दारुडे आप्तमित्र भेटले. त्यांनी कंटजांना बरोबर ओळखले. त्यांनी त्यांना हाक मारली. त्यांची सर्व कथा ऐकली. त्यांचा थाट पाहून ते सर्वजण थक्क झाले होते. कंटज त्यांना म्हणाले, मी तुम्हाला अधिकारपद, धनदौलत, आराम सर्व काही देईन, पण मी पतित असून तुमचा सोयरा आहे याची वाच्यता केली तर मी तुमचा जीवच घेईन. हे वृत्त कळताच प्रधानांना अनिवार्य दुःख झाले. त्यांनी कंटजांना मार देऊन राज्यातून हकलून दिले. त्यांच्याकडून देशभ्रष्ट झाला आहे प्रायश्चित्त म्हणून सर्व प्रजाजनांनी अग्निप्रवेश करून देहत्याग केला. सारा देश ओस पडला. तिथे फक्त लहान मुले उरली. हे वृत्त कळताच एवढ्या लोकांच्या नाशाला आपण कारणीभूत झालो याचे कंटजांना निरतिशय दुःख झाले. मग त्यांनी ही चिता रचून अग्निप्रवेश केला. त्यांचे डावे अंग भाजले. त्या वेदना असह्य होऊन त्यांनी चितेतून बाहेर उडी मारली. त्याच क्षणी गादींनीही गंगेच्या प्रवाहातून जोराने काठावर उडी मारली. ते भानावर आले तेव्हा आपल्या अंगाला दरदरून घाम फुटला असून डाव्या कुशीत मोठाला फोड आला आहे हे पाहून त्यांना मोठे आश्चर्य वाटले.
ते संभ्रमात पडले. जान्हवीच्या प्रवाहात स्नान करताना आपण जी सुख दुःखे भोगली ती खरी होती की खोटी? खोटी म्हणावे तर पाण्यात असूनही अंगावर फोड कसे आले? विचार करून ते व्याकुळ झाले. माझ्या हातून पाप घडले, माझे पावित्र्य नष्ट झाले असे म्हणून रडू लागले.
त्याच विषण्ण मनस्थितीत ते घरी गेले आणि अहोरात्र चिंता करू लागले. त्यांना स्नानसंध्या, वेदाध्ययन, तथानुष्ठान यांपैकी काहीही करावेसे वाटेना. त्यांच्या पत्नीने त्यांना अनेकदा खोदून विचारले, पण ते काहीच बोलले नाहीत. काही दिवसांनी त्यांचे एक गुरुबंधू त्यांच्या आश्रमात आले. गाधींनी त्यांना विचारले, तुम्ही एवढे कृश का आहात? ते म्हणाले, मी देशाटन करत केरळ देशात गेलो होतो. तिथे कंटज नावाचे पतित राज्य करीत होते. त्यांनी आपल्या आचरणाने व अनैतिक व्यवहाराने सर्व राज्य भ्रष्ट केले. प्रजाजनांनी त्यांची हकालपट्टी करून शुद्धीसाठी प्रदीप्त चितेत जीव दिले. तिथे मी एका गृहस्थांकडे भोजन केले होते, त्यामुळे मलाही दोष लागला. त्याचे परिमार्जन व्हावे म्हणून मी 12 वर्षे तीर्थयात्रा करणार आहे. ते ऐकून त्यांना मोठा धक्का बसला. ते गुरुबंधू काशीक्षेत्री निघून गेल्यावर ते स्वतः केरळ देशात गेले. तिथे झालेला भयंकर प्रकार त्यांनी स्वतः पाहिला. ते कंटजांच्या जन्मस्थानी गेले. तिथे चौकशी केल्यावर त्यांच्या पूर्ववृत्तालाही दुजोरा मिळाला. गाधी आश्रमात परतले. आपल्या हातून भयंकर हिंसा घडली आहे, आपले ब्राह्मण्य नष्ट झाले आहे, आता मृत्यूनंतर भयंकर नरकयातना भोगाव्या लागणार, अशा अनेक विचारांनी अस्वस्थ होऊन शोक करू लागले. मी गौतमांचा शिष्य असूनही माझ्याकडून हे दुष्कर्म कसे घडले? हे सत्य आहे की असत्य याचे कोण स्पष्टीकरण देईल? हे वैकुंठवासी महाप्रभू, हे पतितपावन सर्वेश्वरा, आता तुम्हीच रक्षणकर्ते आहात. माझ्या शोकाचे निवारण करा, मला या पापातून सोडवा. गाधींनी अशी आर्त साद घालताच भगवान विष्णू त्यांच्या सन्मुख प्रकट झाले. त्यांची अवस्था पाहून ते म्हणाले, पाहिलीत माझी माया? ती गहन आहे, ब्रह्मादिकांनाही अतर्क्य आहे. तुम्ही तर सर्वज्ञ आहात. आता तुम्हीच सांगा, माया सत्य आहे की असत्य? जे तिला मिथ्या म्हणतात तेही तिच्या अधीन होऊन हीनदीन होतात. मी तुम्हाला मायेचे किंचित कर्तृत्व दाखवतो. तथापि आणखी पाहायचे असल्यास तीही इच्छा पुरवतो. तेव्हा नको देवा, कृपा करून मला यातून सोडवा असे म्हणून त्यांनी त्यांचे पाय धरले. तेव्हा श्रीहरींनी आपला वरद हस्त त्यांच्या मस्तकी ठेवून त्यांना आत्मज्ञानाचा उपदेश केला. त्यायोगे त्यांचे भय, त्यांचा मोह विसरून गेला. त्यांना स्वस्वरूपाची ओळख झाली. श्रीहरींनी निज कृपेने त्यांचा उद्धार केला. त्यावर श्रीरामांनी विचारले, गुरुदेव, परमात्मा निर्गुण निराकार आहे. मग त्यांच्या ठाई जगत उत्पत्तीचे स्फुरण कसे उत्पन्न झाले?
त्याला उत्तर देताना वसिष्ठ म्हणाले, श्रीराम, मी तुमचेच ज्ञान तुम्हाला सांगतो, ऐका. झोपलेला मनुष्य स्वेच्छेने जागृत होऊन स्वतःच काही कार्य करू इच्छितो. त्याप्रमाणे परब्रह्माच्या ठाई अंतस्फूर्तीने मी ब्रह्म आहे असे जे प्रथम स्फुरण झाले ती अंतस्फूर्ती म्हणजेच मूळ माया. हीच परमपुरुषांची चितशक्ती होय. निजस्वरूपी स्थित असलेल्या या आदिपुरुषांच्या ठाई मी एक आहे, आता मी अनेक व्हावे, हा जो प्रथम संकल्प उत्पन्न झाला तो संकल्पच चराचर सृष्टी निर्मितीस कारणीभूत ठरला. या संकल्पाला मूर्त स्वरूप देण्यासाठी मूळ प्रकृती अर्थात आदिमाया म्हणजेच परमात्म्याची चेतनशक्ती कार्यरत झाली. तिने आदिपुरुषांच्या नकळतच ही सृष्टी निर्माण केली. तिचे कर्तृत्व तर पहा. तिने ब्रह्मा, विष्णू, महेश ही दैवते उत्पन्न केली. या देवत्रय वर्ग तिच्या आज्ञेने कार्य करू लागला. ती कोणालाही ज्ञानरूपी नेत्रांनी निज स्वरूपाकडे पाहू देत नाही. त्यासाठी तिने द्वैतभाव निर्माण केला. त्यामुळे प्रत्येक जीव मी वेगळा आहे असे समजू लागला. या भ्रमाला पुष्टी देण्यासाठी तिने निर्गुणाला गुण लावले, निराकाराला आकार दिले, त्याला नामरूपाने युक्त केले आणि नानाविध विकार उत्पन्न केले. आत्मस्वरूपाची गोडी काय वर्णन करावी, पण ती जीवासाठी अतिशय कडू करून ठेवली. विषय हे मारक आहेत. ते मोह व भ्रांतिरूप असूनही तिने तिथे गोडी निर्माण केली. अशा प्रकारे ती सर्वांना भुलवते, ब्रह्मांडाच्या घडामोडी करते. तिचा अंतपार कोणालाही लागत नाही. हा सर्व खेळ लटका आहे. तेच मायेचे स्वरूप आहे. जो ज्ञानी आहे तो हे लक्षात घेतो. जो सतत गतिमान असणाऱ्या या जगात काहीही शाश्वत नाही या विचारावर दृढ राहून कोणत्याही विकाराला आणि विषयाला वश होत नाही. जगत व्यवहारात अलिप्तपणे वावरतो. तोच सतचित आनंद स्वरूप ब्रह्मानंद परब्रह्मात विलीन होतो, परमशांती प्राप्त करतो. आत्मज्ञान म्हणतात ते हेच. श्रीराम, तुम्ही हे ब्रह्म आहात. तुम्हीच निर्विकार, निराकार, निर्विकल्प व निर्विषय आहात. तुम्हीच सच्चिदानंद आहात. तुम्हीच परमशांती स्वरूप आहात. वसिष्ठांच्या मुखातून स्वरूपज्ञान श्रवण करताना श्रीराम आत्मरूपी इतके तल्लीन झाले की त्यांना कशाचेच भान राहिले नाही. ते 18 दिवस समाधी अवस्थेत होते. त्यामुळे दशरथांना मोठी चिंता वाटू लागली. विश्वामित्र वसिष्ठांना म्हणाले, रामचंद्रांना पुढे किती मोठे कार्य करायचे आहे ते आपण जाणता, तेव्हा यांना सावध करा. यांना अवतार कार्याची जाणीव करून द्या. आत्मबोध देताना वसिष्ठही त्या स्थितीशी एकरूप झाले होते. विश्वामित्रांचे बोलणे ऐकून ते भानावर आले. त्यांनी श्रीरामांना सावध केले व म्हणाले, तुम्हाला आत्मबोध झाला आहे. स्वरूपस्थितीची गोडीही तुम्ही अनुभवली आहे. आता कर्तव्याचे पालन करा. दुष्ट दैत्यांचा संहार करून सज्जनांचे रक्षण करा. परोपकारासाठी नित्य तत्पर राहा. परपीडेचे निवारण करा आणि आता यज्ञाच्या संरक्षणासाठी विश्वामित्रांबरोबर जा.
ते ऐकून श्रीरामाने त्यांना वंदन केले. पिताजींची आज्ञा घेऊन ते लक्ष्मणांसहित विश्वामित्रांसमवेत जाण्यास निघाले. ते तिघे रथातून मार्गक्रमण करू लागले. जाताना रामचंद्रांना अनेक शुभशकून झाले. त्यांना निरोप देण्यासाठी वशिष्ठ आणि दशरथ गंगेच्या तीरापर्यंत गेले होते. तिथून ते अयोध्येत परतले. अशा प्रकारे अध्याय 6वा संपूर्ण झाला.
तर माऊलींनो, हा श्रीरामांना वशिष्ठांकडून मिळालेला उपदेश यांची कथा तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जाता जाता कमेंटमध्ये श्रीराम जय राम जय जय राम लिहायला विसरू नका.
आणि तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. देव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय.